नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
झूम प्रकल्पावरची आग संध्याकाळपर्यंत नियंत्रणात. कोल्हापुरातील झूम प्रकल्पावर गेल्या दोन तीन दिवसांपासून धुमसत असलेली आग आज महापालिकेनं सायंकाळी सहा वाजेपर्यंत नियंत्रणात आणली. महापालिकेच्या चार फायर फायटर आणि खाजगी दोन टँकरसह युद्धपातळीवर आग विझवण्याचं काम केलं गेलं. आज दुपारी प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी घटनास्थळाची पाहणी केली व पुढील सुरक्षेसाठी कचऱ्यावर पाणी मारण्याचं काम सुरू ठेवण्याचे आदेश दिले. परिसरातील कंपाऊंड व पत्र्याच्या आडोशाचं काम तातडीनं सुरू करण्याच्या सूचना दिल्यात. तसेच कचरा व्यवस्थापन, रस्त्यावरील प्रकाश योजना आणि मटण मार्केटमधील कचऱ्यावर प्रक्रिया यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना निर्देश दिले. या कामात अग्निशमन विभागाचे बारा जवान व आरोग्य विभागाचे आठ कर्मचारी सहभागी झाले होते. यावेळी शहर अभियंता नेत्रदीप सरदोप सरनोबत, मुख्य अग्निशमन अधिकारी मनीष रणभिसे व इतर वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.